उन्हाळ्यामध्ये दुपारी काही ना काही सतत थंड प्यावंच वाटतं. तर आज मी बनवणार आहे प्रोटीनयुक्त सत्तू सरबत. तर सत्तू पावडर बाहेर खूप महाग मिळते, तर मी आज ती घरीच कशी बनवायची ते सुद्धा दाखवणार आहे. तर इथे मी भाजलेले चणे म्हणजेच फुटाणे घेतले आहेत. त्याची साल पूर्णपणे आपल्याला इथे काढून टाकायची आहे. बाहेर ही सत्तू पावडर खूप महाग मिळते, त्यामुळे घरच्या घरी अशी नक्की बनवून ठेवा. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घालून आपल्याला छान बारीक अशी याची पावडर बनवून घ्यायची आहे. इथे मी मिक्सरला बारीक फिरवून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम बारीक अशी ही पावडर मी बनवली आहे. हे भाजलेले चणे असल्यामुळे ही पावडर बाहेर फ्रीजच्या बाहेरसुद्धा 2-3 महिने आरामात टिकते, अजिबात खराब होत नाही. ही एका डब्यामध्ये मी काढून घेतली आहे. तर बाहेरची सत्तू पावडर न वापरता घरच्या घरी अशी तुम्ही नक्की बनवून पहा. आणि इथे आपण आता सत्तू सरबत बनवायला घेऊया. तर त्यासाठी इथे मी एक बाउल घेतला आहे, त्याच्यात 3 चमचे सत्तू पावडर घेत आहे. तुम्हाला सरबत जेवढा बनवायचा आहे त्यानुसार पावडर घेऊ शकता. नंतर याच्यात आता थोडंसं मी काळं मीठ घातलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून यात मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी 1 चमचा साखर घातली आहे. विस्करच्या सहाय्याने हे मी मिक्स करून घेत आहे, म्हणजे गुठळ्या होत नाहीत. पूर्णपणे गुठळ्या यातील मोडून घ्यायच्या आहेत. नंतर याच्यात भाजलेल्या जिऱ्याची 1 चमचा पूड घातली आहे, आईस क्यूब घातले आहे आणि थंड पाणी घातलं आहे. एकदा छान ढवळून घेतलं आहे. नंतर इथे मी अर्ध्या लिंबाचा रस घालत आहे. इथे तुम्ही आवडत असल्यास हिरवी मिरचीचे तुकडे घालू शकता किंवा बारीक कट केलेला कांदासुद्धा घालतात. इथे मी कोथिंबीर फक्त घातली आहे, कांदा मला पर्सनली आवडत नाही. एकदा छान मिक्स करून घेतलं आहे आणि थंडगार असं हे प्रोटीनयुक्त आपलं सत्तूचं सरबत बनवून तयार आहे. एकदा तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. या सत्तूचं गोड सरबतसुद्धा गूळ घालून बनवतात किंवा गूळ घालायचं नसेल तर या पद्धतीने सुद्धा बनवून पाहू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.